बहात्तर दिवस पूर्ण झाले बघा. शहाऐंशी झिरो बत्तीस लागण आहे, साडेचार फुटाचा बेड आहे आणि हे आता आंतरपीक भुईमुंग केला या, त्यामुळं प्रॉब्लेम असा झाला आहे की आता जेठा तर कापायला सुरुवात केली आहे. काही काही ठिकाणी फुटवे अकरा बारा, काही ठिकाणी चौदा आहेत, काही ठिकाणी नऊ आहेत, काही ठिकाणी सात फुटवे आहेत. काही तर जेठा कापायला चालू चालू केले. आता प्रॉब्लेम एक झालेला आहे, बाळ भरणी करायची होती पण पावसानं लागवड टाकली होती आम्ही आत्ता नऊशे वीस वीस चौदा पस्तीस चौदा आणि यारा कॉम्प्लेक्स त्यात एक दहा किलो घेतलं होतं. काही ऊस असा आहे आणि बाळभरणी करायची होती पण त्या दिवशी आमच्याकडे लय मोठा म्हणजे लय मोठा पाऊस झाला बघा. ह्यो. काही लागवड टाकलेलं तुम्हाला दिसेलच, पण पावसानं फार मोठा घोटाळा केला आमचा. भर लावायची होती पण हो काही प्रॉब्लेम झाला आहे आणि भुईमुग आहे त्यामुळं रिवर्स मारायचा होता पण आता भर लावायचीच आहे, पण
दोन कापायचं नाही ना?
त्यातला जेता कुठला समजायचं?
कोळपा कोळपानं भर लावणार आहे बघा आता ह्याला. हे बघा पुढे जेटा कापायला चालू केलं आहे त्यांनी. वैरणीवारी दिलाय बघा, न्या कापून आता वैरणीवारी म्हणून सांगितले त्यांना गाड्यांना. ही पेंडी बांधताना अशी बांधायची आणि या आवळताना बघा असं आवळायचं पूर्ण, म्हणजे पहिली बांधणी आहे ती बुडक्याच्या बाजूला घ्यायची आणि नंतर जी बांधणी आहे का नाही ही बघा बांधणी ही पुढची महत्त्वाची आहे. वयात प्रॉब्लेम येतो बघा. ही पानं तर ही पानं घ्यायची कुठली पण घेतली चांगली आणि दोन वेळाच हे करायचं बघा त्याला. हो काही आणि ही पेंडी पुन्हा इथं अशी बांधायची. हो काही ही अशी बांधल्यामुळे काय होतं हा बघा, ही तुम्ही वजन गाडीवरून नेऊ शकता, सुटत नाही निसटत नाही. ही पेंडी बरोबर ही होती बघा. हो काही लोकरी मावा पण आलाय बघा, आता कापता कापता दिसला बघा ह्यो.
आपण एकदा
हो काही लोकरी मावा बघा, नुसती सुरुवात झाली. आता ह्याच्यावर मी हमल्याची फवारणी घालणार लागणार आहे बघा ह्याला मला.